नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची अमानवीय निर्घृण पद्धतीने हत्या झाली. संपूर्ण महाराष्ट्रभर संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद उमटले. आज या हत्येला दोन महिन्याहून अधिक काळ लोटलेला आहे, तरीही या प्रकरणातला एक आरोपी असणारा कृष्णा आंधळे जो अजूनही फरार आहे, यासह अन्य सात प्रमुख मागण्या घेऊन मस्साजोगचे ग्रामस्थ हे कालपासून अन्नत्याग आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि हे अन्नत्याग आंदोलन सुरू असताना आज या अन्नत्याग आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी मस्साजोग ग्रामस्थांच्या सात मागण्यांपैकी एक मागणी जी आहे ती पूर्ण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अर्थातच ही मागणी आहे या सगळ्या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात यावी आणि बाळासाहेब कोल्हे हे जे स्थानिक वकील आहेत त्यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात यावी अशी साधारणतः जी मागणी होती. आज अखेर ही मागणी मान्य करण्यात आलेली आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendrafadnavis यांनी स्वतः याबाबतची घोषणा केलेली आहे. त्याबाबतचं नोटिफिकेशन हे राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आपल्या सोशल मीडिया हँडलवरून दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या नोटिफिकेशनच्या नुसार उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती जी आहे ती करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे मस्साजोग ग्रामस्थांची एक मोठी आणि महत्वाची मागणी जी आहे ती या निमित्तानं मान्य झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या आणखीन जरी सहा मागण्या अनुत्तरित असल्या किंवा अपूर्ण असल्या तरी एक महत्वाची मागणी जी आहे ती आज मान्य झालेली आहे. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. वैशाली बोरुटे ज्या session officer law and judiciary department आहेत त्यांच्या स्वाक्षरीने हे सगळं नोटिफिकेशन जे आहे ते काढण्यात आलेलं आहे. आणि अर्थातच विधी आणि न्याय मंत्रालय सुद्धा devendrafadnavis यांच्या अखत्यारीत येतं, त्यामुळं स्वतः devendrafadnavis यांनी याबाबतची घोषणा जी आहे ती घोषणा केलेली आहे. यामध्ये जर आपण पाहिलं तर कॉन्स्टिट्यूशन ऑफ गव्हर्नमेंट नोटिफिकेशन तो नंबर दिलेला आहे आणि law and judiciary department in service remuneration असं म्हटलेलं आहे. आणि government of Maharashtra hereby appoint advocate Ujjwal Nikam as a special public prosecutor and advocate Balasaheb Kolhe as a assistant public जे आहेत ते प्रॉफ या सगळ्यामध्ये असणार आहेत. सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून बाळासाहेब कोल्हे यांची नियुक्ती जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपण जर प्रामुख्याने सात मागण्या मस्साजोग ग्रामस्थांच्या पाहिल्या तर त्याच्यामधली अर्थातच पहिली मागणी ही होती की फरार कृष्णा आंधळे याला तात्काळ अटक करून त्याला कठोरातली कठोर शिक्षा जी आहे ती दिली जावी. या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी, ही मागणी मान्य झालेली आहे. तिसरी मागणी जर आपण पाहिली तर केजचे तत्कालीन पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन व पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना सेवेतनं बडतर्फ करून त्यांना सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी मस्साजोग ग्रामस्थ जे आहेत ते करताना पाहायला मिळत होते. संतोष देशमुख हत्या प्रकरण जलद गती न्यायालयात चालवावं असं देखील चौथी मागणी मस्साजोग ग्रामस्थ करताना पाहायला मिळत होते. वाशी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक घुले, पोलीस कॉन्स्टेबल दीपक गित्ते, गोरख व दत्ता बिक्कड हेड कॉन्स्टेबल यांचे सीडीआर तपासून त्यांना देखील सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी करण्यात येत होती. आरोपींना फरार होण्यास मदत करणारे बालाजी तांदळे, संजय केदार, सारंग आंधळे, संभाजी वायभसे यांची चौकशी करून त्यांना देखील सह आरोपी जे आहे ते करण्यात यावं अशी मागणी केली होती. आणि सातवी मागणी अतिशय महत्वाची होती. घटनाच घडल्यानंतर संतोष देशमुख यांचा मृतदेह केज रुग्णालयात नेण्याऐवजी पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांनी कळंबकडे कुणाच्या सांगण्यावरून नेला या बाबतची चौकशी देखील करण्यात यावी असं देखील मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सगळी प्रमुख मागणी जी आहे ती केल्याचं पाहायला मिळालं होतं. यातली पहिली मागणी ही मान्य झालेली आहे. सहा सात मधली एक मागणी मान्य झालेली आहे. उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि उज्ज्वल निकम यांनी ही नियुक्ती होत असताना असं देखील म्हटलेलं आहे की हा संपूर्ण खटला हा जलदगती न्यायालयामध्ये चालवण्यात येईल. जलदगती न्यायालयामध्ये अर्थात फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा सगळा खटला जो आहे तो चालवण्यात येईल असं स्वतः उज्ज्वल निकम यांनी सांगितल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर दहा जानेवारी दोन हजार पंचवीस ला हे संपूर्ण प्रकरण राष्ट्रीय मानवाधिकार आयोगामध्ये देखील गेलं होतं. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने गुन्हा देखील दाखल केला होता. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची टीम देखील जिल्ह्यामध्ये येईल असं सांगितल्याचं प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळालं होतं. या सगळ्या प्रकरणाचा घटनाक्रम जर आपण पाहिला तर सहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला पवनचक्की प्रकल्पाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मारहाण झाली होती.
ज्यामध्ये संतोष देशमुख यांनी मध्यस्थी केली होती. नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांची अपहरण करून हत्या करण्यात आली आणि मांजरसुंबा रोडवर देखना या ठिकाणी हा मृतदेह जो आहे तो सापडला. नऊ डिसेंबरला धनंजय देशमुख यांनी तक्रार या सगळ्या अनुषंगाने जी आहे ती दाखल केली होती. दहा डिसेंबरला मस्साजोग ग्रामस्थांचा रास्ता रोको आपल्याला पाहायला मिळाला. तर दहा डिसेंबरला जयराम चाटे, महेश केदारला अटक झाली. अकरा डिसेंबरला क्राईम ब्रँच कडनं प्रतीक घुलेला अटक झाली. याच दिवशी अकरा डिसेंबरला वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला. या दिवशी हा वाल्मिक मध्य प्रदेशातल्या उज्जैनमध्ये महाकालाचं दर्शन घेताना आपल्याला पाहायला मिळाला होता. तेरा डिसेंबरला बीड बंदची हाक देण्यात आली होती आणि याच दिवशी तपास सीआयडी कडे वर्ग करण्यात आला होता. चौदा डिसेंबरला बीड बोल केज पोलीस स्टेशनचे निरीक्षक प्रशांत महाजन यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आला आणि याच दिवशी म्हणजे चौदा डिसेंबरला विष्णू चाटेची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातला हकालपट्टी देखील झाली होती, जो केजचा तालुका अध्यक्ष होता राष्ट्रवादीचा. अठरा डिसेंबरला विष्णू चाटेला अटक झाली होती. एकोणीस डिसेंबरला पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये संतोष देशमुखांना मारहाण झाल्याचं स्पष्ट झालं होतं. हा सगळा पीएम रिपोर्ट गेवराई विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयसिंह पंडित यांनी विधानसभेच्या पटलावर ठेवला होता आणि त्यावेळी जर आपण पाहिलं तर संपूर्ण सभागृह निशब्द झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. संपूर्ण सभागृह हळहळल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं होतं, कारण विधानसभेचं हिवाळी अधिवेशन नागपुरात या कालावधीमध्ये सुरू होतं. एकवीस डिसेंबरला बीडचे एस पी अविनाश भारगळ यांची बदली झाली आणि नवनीत कावत हे बीडचे नवे एस पी झाले. एकवीस डिसेंबरलाच sharadpawar आणि ajitpawar यांनी देशमुख परिवाराची भेट देखील घेतली होती. चोवीस डिसेंबरला हा संपूर्ण प्रकार तपास जो आहे तो खंडणी प्रकरण जे आहे ते सीआयडी कडे वर्ग झालं आणि अठ्ठावीस डिसेंबरला बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर सर्वपक्षीय मोर्चा निघाला आणि या दिवसापासून उज्ज्वल निकम यांना सरकारी वकील म्हणून नियुक्त करण्यात यावं ही मागणी प्रामुख्याने होताना आपल्याला पाहायला मिळत होती. एकतीस डिसेंबरला वाल्मिक पुण्यात सरेंडर झाला. पुण्यात चौकशी झाल्यानंतर वाल्मिकला केज न्यायालयामध्ये नेण्यात आला आणि मध्यरात्री एक जानेवारीच्या चौदा दिवसांची त्याला कोठडी सुनावण्यात आली. चार जानेवारीला सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, डॉक्टर संभाजी वायभसे आणि संभाजी वायभसेची डॉक्टर पत्नी आणि ह्या सिद्धार्थ सोनावण्याला अटक झाली. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेचा थेट खून प्रकरणामध्ये संबंध आहे. मात्र डॉक्टर संभाजी वायभसेने या आरोपींना पैसे पुरवले असा या संभाजी वायभसेवर आरोप आहे. तर हा जो मस्साजोगचा सिद्धार्थ सोनावणे आहे याने आरोपींना नऊ डिसेंबरचं लोकेशन जे आहे ते पुरवलं असा त्याच्यावर जो आहे तो आरोप होताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्या निमित्तानं त्याला अटक झाली होती. आज त्या सिद्धार्थ सोनावणेवर मकोका देखील दाखल झालेला आहे. पाच जानेवारीला पुण्यात सर्वपक्षीय मोर्चा जो आहे तो निघाला. सहा जानेवारीला सर्वपक्षीय शिष्टमंडळाने माजी राज्यसभा खासदार युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या नेतृत्वात राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. ज्या शिष्टमंडळामध्ये सुरेश धस, संदीप क्षीरसागर, विजय वडेट्टीवार, अंबादास दानवे असे सगळे प्रमुख नेते होते. या शिष्टमंडळाने पहिल्यांदा धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासह वाल्मिकला खटा या सगळ्या खुनाच्या गुन्ह्यामध्ये घ्यावा अशी प्रामुख्याने मागणी जी आहे ती केल्याचं पाहायला मिळालं होतं. बारा जानेवारीला विष्णू चाट्यासह आठ जणांवर मकोका अंतर्गत कारवाई जी आहे ती कारवाई करण्यात आली. तर चौदा जानेवारीला वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा जो आहे तो दाखल झाला. हा सगळा खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर एस I T committee एक जानेवारीला राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी गठीत केली. या जुन्या एस I T मध्ये सुरुवातीला दहा सदस्यांचा समावेश होता. बसवराज तेली, डॉक्टर बसवराज तेली हे या एस I T कमिटीचे प्रमुख होते. जुन्या एस I T मध्ये अनिल गुजर, विजयकुमार जोनवाल, महेश विघ्ने, आनंद शिंदे, तुळशीदास जगताप, मनोज वाघ, चंद्रकांत काळकुटे, बाळासाहेब अहंकारे आणि संतोष गित्ते अशा दहा जणांचा समावेश होता. मात्र मनोज वाघ आणि महेश कुमार विघ्ने हे वाल्मिकचे निकटवर्तीय आहेत असा आरोप अंजली दमानिया आणि जितेंद्र आव्हाड यांनी केला होता. त्यानंतर या दोघांची एस I T मधनं गच्छंती करण्यात आली आणि त्यानंतर पूर्ण एस I T committee जी आहे ती बदलण्यात आली आणि सात सदस्यीय एस I T G आहे ती गठीत करण्यात आली. स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम गठीत करण्यात आली. डॉक्टर बसवराज तेली हे या कमिटीचे प्रमुख राहिले, जे पोलीस उपनिरीक्षक आहेत सीआयडी पुणेचे. ते डॉक्टर बसवराज तेली हे या एस I टीचे प्रमुख राहिले. अनिल गुजर पोलीस उपनिरीक्षक सीआयडी बीड हे या एस I T कमिटीमध्ये कायम राहिले. आणि आता जर आपण पाहिलं तर सुभाष मुठे जे पोलीस निरीक्षक आहेत सीआयडी बीड, अक्षयकुमार डिकणे पोलीस निरीक्षक भरारी पथक पुणे सीआयडी, किरण पाटील अप्पर पोलीस अधीक्षक सीआयडी छत्रपती संभाजीनगर, श्रीमती शर्मिला साळुंके पोलीस हवालदार भरारी पथक सीआयडी पुणे आणि श्रीमती दीपाली पवार पोलीस हवालदार सीसीटीएनएस सीआयडी पुणे यांचा या या समितीमध्ये जो आहे तो एस I T कमिटीमध्ये प्रामुख्याने समावेश झाल्याचा आपल्याला पाहायला मिळाला. आणि त्यानंतर आज उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. बाळासाहेब कोल्हेंची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. या सगळ्या नियुक्तीवर धनंजय देशमुख यांनी या सगळ्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. भाजपाचे आष्टी पाटोदा शिरूर कासारचे आमदार सुभा सुरेश धस यांनी या सगळ्या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. मात्र तिकडे विरोधकांकडून सुषमा अंधारेंनी मात्र या सगळ्या निर्णयावर टीका केलेली आहे. उज्ज्वल निकम हे सरकारच्या जवळचे आहेत. उज्ज्वल निकमांचे चिरंजीव अनिकेत निकम यांनी धनंजय मुंडेंची केस लढवली होती असा आरोप सुषमा अंधारे यांनी केल्याचं प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र उज्ज्वल निकम यांनी माझ्या नियुक्तीवर जे आहे ते विरोधकांकडून आंदोलन होणं चुकीचं आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दाखवलेला विश्वास आपण सार्थ करू आणि हा सगळा प्रकरण, हे सगळा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये अर्थात जलदगती न्यायालयामध्ये चालवू असं उज्ज्वल निकम यांनी म्हटल्याचं पाहायला मिळालेलं आहे. उज्ज्वल निकम यांची नियुक्ती तर आज झालेली आहे. मस्साजोगचे ग्रामस्थ काही प्रमाणामध्ये खुश झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. धनंजय देशमुखांनी या सगळ्या निर्णयाचं स्वागत जे आहे ते स्वागत केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र आणखीनही सहा मागण्या अनुत्तरित आहेत, सहा मागण्या अपूर्ण आहेत आणि या सहा मागण्याही सरकारने लवकरात लवकर पूर्ण कराव्या असं देखील धनंजय देशमुख जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालेलं आहे. प्रमुख तर या सगळ्यातली मागणी आहे कृष्णा आंधळेला लवकरात लवकर अटक करून, कृष्णा आंधळेला तातडीने अटक करून कृष्णा आंधळेवर कठोरात कठोर कारवाई करणं आणि ही या सगळ्या प्रकरणातली प्रमुख मागणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज उज्ज्वल निकम यांची नियुक्ती तर झाली. दुपारी साधारणतः दोन अडीचच्या दरम्यान खासदार बजरंग सोनावणे हे मस्साजोगमध्ये जाणार आहेत आणि मस्साजोगच्या ग्रामस्थांची भेट स्वतः बजरंग सोनावणे घेणार आहेत. काल मनोज जरांगे पाटलांनी मस्साजोग ग्रामस्थांची भेट जी आहे ती घेतलेली आहे. खासदार सुप्रिया सुळेंनी फोनच्या माध्यमातून देशमुख परिवाराशी संवाद साधलेला आहे आणि देशमुख परिवाराच्या धाडसाचं विशेषतः वैभवी संतोष देशमुख जीची बारावीची परीक्षा आहे सुरू आहे, ते लेखीने काल प्रतिक्रिया देखील दिली की माझ्या बारावीच्या परीक्षेपेक्षा माझ्या वडिलांना न्याय मिळणं महत्वाचं आहे. या सगळ्या धाडसाचं, या सगळ्या संयमाचं खासदार सुप्रिया सुळेंनी काल कौतुक केलेलं आहे. संतोष देशमुख यांना लवकरात लवकर न्याय मिळावा, परिवार संतोष देशमुखांच्या परिवाराला लवकरात लवकर न्याय मिळावा असं सुप्रिया सुळे जे आहेत त्या म्हटल्याचं पाहायला मिळालं. आणि सुप्रिया सुळेंनी फोन केल्यानंतर आज ही एक मोठी मागणी, महत्वाची मागणी उज्ज्वल निकम यांची या प्रकरणामध्ये सरकारी वकील म्हणून नियुक्ती झालेली आहे. स्थानिक वकील म्हणून तिथले बाळासाहेब कोल्हे यांची देखील या प्रकरणामध्ये विशेष सहाय्यक सरकारी वकील म्हणून नियुक्ती जी आहे ती झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एकंदरीतच आता मस्साजोगचे ग्रामस्थ जरी काही प्रमाणामध्ये खुश असले तरी कृष्णा आंधळेला लवकरात लवकर अटक जी आहे ती केली जावी असं साधारणतः मस्साजोगच्या ग्रामस्थांचं म्हणणं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आजपासून जर आपण पाहिलं तर काल मस्साजोगच्या ग्रामस्थांनी ज्याप्रमाणे सांगितलं की पहिले दोन दिवस आम्ही पाणी पिऊन आंदोलन करू, मात्र जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तिसऱ्या दिवशी पाणी सुद्धा वर्ज्य करू. म्हणजे सरकारला आता सरकारला त्यांनी एक प्रकारे अल्टिमेटम दिला होता, उद्यापासून जर त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, त्या संदर्भातलं कारवाई सरकारने केली नाही तर मस्साजोगचे ग्रामस्थ अतिशय तीव्र अन्नत्याग आंदोलन जे आहेत ते करणार आहेत. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर आज एक मागणी मान्य झालेली आहे. ही मागणी मान्य झाल्यानंतर आता बजरंग सोनवणे हे स्वतः मस्साजोग ग्रामस्थांची भेट त्या ठिकाणी जाऊन घेणार आहेत आणि मस्साजोग ग्रामस्थांच्या व्यथा ज्या आहेत त्या जाणून घेणार आहेत आणि त्या संदर्भातला पाठपुरावा देखील बजरंग सोनवणे करतील. काल आमदार सुरेश धसांनी सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहित या सगळ्या प्रकरणामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं, अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य कराव्या असं म्हटलेलं आहे. आणि या सगळ्यामुळे आता मुख्यमंत्र्यांची भूमिका निश्चितच महत्वाची होती. मात्र आज उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झालेली आहे. अन्य आणखी कोणत्या मागण्या राज्याचे मुख्यमंत्री मान्य करतात किंवा गृह विभाग मान्य करतो, मस्साजोगच्या ग्रामस्थांना कशा प्रकारे या सगळ्यामधनं दिलासा मिळतो, संतोष देशमुखांच्या परिवाराला न्याय देण्यासाठी राज्य सरकार काय पावलं उचलतंय हे देखील पाहणं महत्वाचं आहे. एकंदरीतच या सगळ्या प्रकरणातले अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.